येस, अनिता जॉईन झालेली आहे नाशिकवरनं.
नमस्कार, मी अनिता मेस्त्री नाशिकवरनं जॉईन झाले. रेखाताईंशी I think मी 2 ते 2.5 महिने झाले असतील कनेक्ट झालेले आहे आणि यूट्यूबच्या माध्यमातूनच झाले होते. शिकले होते पूर्वी, पण माहीत नाही की स्वामी समर्थांच्या कृपेने मी त्यांच्याशी अचानक असे कनेक्ट झाले होते. एकाच दिवशी आम्ही नुसतं बोललो आणि मॅडमनी कनेक्ट करून घेतलं. फार फार त्यांचे आभार. आणि जेव्हापासून meditation आणि या पहिल्या लेवलची दीक्षा मी त्यांच्याकडनं घेतली होती, फार सुंदर अनुभव होता. आणि त्याचप्रमाणे जेव्हापासून meditation हे चालू झाले, मॉर्निंगला तरी अटेंड करते, इव्हनिंगला कधी कधी जमत नाही, पण तरी पण अतिशय सुंदर अनुभव आहे. आज तर अतिशय छान वाटलं सगळ्या रेकी मास्टर्सना भेटून, त्यांचे अनुभव ऐकून. खरंच फार सुंदर. सगळ्यांचे आभार की तुमचे इतके छान आहेत ना की आम्ही इन प्रोसेस मधून जस्ट काही 3-4 महिने झालेत की जस्ट शिकून असं, पण तुमचे हे 2-3 वर्षाचे अनुभव, तर आज मी पण आशा करते की मी 1-2 वर्षामध्ये काय कदाचित अगोदरच अतिशय छानपैकी आणखीन करून लवकरच मी पण माझ्या सगळ्या प्रॉब्लेम्स मधून मोकळी होईन. शारीरिक वगैरे चालूच आहेत सगळं थोडेफार, पण त्याच्यावरती पण ओव्हरकम होईलच. पण ह्या ज्या meditation मुळे मला भरपूर म्हणजे जेवढी शांतता आणि मानसिक शांतता जी मिळते ना ती ठीक आहे. म्हणजे बाकी असं भरपूर असणं आणि त्याच्यानंतर त्रास असणं त्याच्यापेक्षा काहीच नाहीये, पण मानसिक शांतता हे भरपूर आहे माझ्यासाठी. आणि ते मी खरंच तुमच्या सगळ्यांचे आभार मानते आणि रेखाताईंचे पण स्पेशल आभार मानते. नेहमीच जमतं नाही जमतं माहीत नाहीये, पण ठीक आहे जमेल या ह्याच्यावरती मी <laughs> जॉईन झालेले आहे. पण नेहमी प्रयत्न करणार नेहमीच जॉईन व्हायचं इव्हनिंगला वगैरे असं meditation ला. मॉर्निंगला तर जमतं, काही करून मी करते, पण इव्हनिंगचं बघू, नक्की जमवून घेईल. धन्यवाद ताई तुमचे पण आणि सगळ्या रेकी मास्टर्सचे पण.
बघा, सगळ्या रेकी मास्टरनी किती गरजेचं आहे जॉईन होणं. अर्चना झाली, स्नेहल झाली, राणी झाली, सगळ्यांनी, रश्मी, सगळे जुने लोक पाहिजेत मला, मध्ये सोडून कोणी जायचं नाहीये. आता साक्षी, तू सांगू शकतेस? साक्षी जॉईन झालेली आहे.
मी साक्षी रणे मुंबईवरून बोलते. माझं म्हणजे मी इथे 3 महिनेच झालेत मला जॉईन झाल्यापासून. पण मी स्वामी समर्थांमुळेच ताईला अटॅच झाली असेल, कारण मी असंच माझं ज्या वेळेला रेकीचे लेवल झाले 3, त्यावेळेला मला meditation करायचं होतं 24 पॉईंट healing चं. तर मी स्वामींना तेच बोलले की मी आता कसं करणार, मला तर काय म्हणजे येत नाही असं जास्त करून असं करायचं असं. तसंच मी टाकलेलं 24 पॉईंट healing आणि ते पण मला मराठीमध्ये पाहिजे होतं, हे कसं करायचं ते. तर ताईच माझ्या म्हणजे असं ते ह्याच्यावरती आल्या, ताईंचा तो 24 पॉईंट healing चा. आणि मग मी म्हंटल आपण ह्यांना जॉईन करायचं म्हणून. ते खूप सर्च सर्च मारत होती, पण मला कुठेच मला नंबर नाही सापडत होता त्यांचा, कसं काय कॉन्टॅक्ट करायचं, काय करायचं. तर अचानक असं रोज बघायची व्हिडिओ, पण एक दिवस अशीच मी बसलेले आणि ताईचा एक व्हिडिओ आला, त्याच्यामध्ये मला मी कमेंटमध्ये गेले आणि बघितलं की नंबर म्हणून स्वामी समर्थानेच मला दिला असेल, त्याच कमेंटमध्ये मला नंबर दिसला आणि मग मी तुम्हाला मेसेज केलेला की मी जॉईन करू शकते का meditation मध्ये. त्याचबरोबर अजून एक अनुभव म्हणजे मी हे श्रीपाद वल्लभांचं पुस्तक घेऊन ठेवलेलं, त्याला 1.5 वर्ष तरी झालं असेल की माझ्या घरी मी ठेवलेलं, एकदा दोनदा वाचलं आणि मी तसंच ठेवून दिलेलं. मग मी त्यांना बोलली आता मला कधी योग येईल ना त्यावेळेला मी हे बघेन, म्हणून तुम्ही मला करण्याचं हे द्या म्हणून. कधी कधी माहितीये ना आपल्याला म्हणजे ते वाचायला खूप हे होतं, कारण मी स्वामी समर्थांचं सगळं म्हणजे वाचते वगैरे सगळं करते, त्या आवडीने मी आणून ठेवलेलं होतं. आणि मग ताईने मला पहिल्यांदा त्या ह्याच्यामध्ये न करता दत्त म्हणजे त्या ग्रुपमध्ये मला ऍड केलं आणि त्याच्यामध्ये ते म्हणजे ऑडिओ यायचे ते मी ऐकायची. मग म्हटलं हे तर पुस्तक माझ्याकडे आहे म्हणून मी तर दत्तगुरूंना म्हटलं बापरे, स्वामींना म्हटलं तुम्ही माझे ना काय काय स्टेप बाय स्टेप मला ते एवढे देत जात आहेत ना आता, म्हणजे असं एक एक ते थोड्या थोड्या वेळाने असं मला सगळं देत चालले आहेत. आणि खूप म्हणजे त्यांची मी त्यांचं काय बोलू मी, म्हणजे शब्द नाहीत मला स्वामी समर्थांनी. ताई तुमच्याबद्दल पण मला शब्द नाहीयेत. meditation वगैरे सगळं मला खूप म्हणजे खूप फायदा होतोय मला त्याचा. माझ्या आयुष्यात म्हणजे खूप चांगले चांगले अनुभव मला यायला लागलेत असं. आणि खूप धन्यवाद आहे ताई तुमचे. कधी नसतात ना त्यावेळेला मला असं राहवत नाही, म्हणजे आज ताईचं मिळ हे नाहीये, म्हणजे आता मध्ये तुमचे प्रॉब्लेम आले म्हणजे असं काय काय होतं ते त्यावेळेला असं होत होतं की नाही बाबा ताईचा आवाज ऐकायचा, म्हणून ते व्हिडिओने तरी ऐकता येतो. तुमच्या मनापासून खूप खूप आभारी आहे मी आणि स्वामी समर्थांची पण आभारी आहे, कारण तुमच्यासारख्या म्हणजे पीस रेकीचा मला ग्रुप लाभलाय म्हणून. Thank you, धन्यवाद.
समजू शकते मी साक्षी, खूप इमोशनल झाली आहे ती.
मॅम मी बोलू?
हो, सांग ना साधना.
हां, सगळ्यात अगोदर पूर्ण रेकी फॅमिलीचे खूप आभार. रेकीमध्ये आल्यानंतर आहे ना असा अनुभव आलाय की म्हणजे सगळ्या आपल्या इच्छा पूर्णही होतात आणि जे आहे त्यात एक म्हणजे समाधान मानायचं ही एक म्हणजे मधूनच एक भावना तयार होते. आणि आहे एक एक गोष्टी आपल्या ज्या इच्छा असतात त्या होतातही, पूर्ण होतात. बराच वेळा म्हणजे स्टार्टिंगलाच माझं म्हणजे मास्टर लवकर झालं, त्यानंतर मग healing वगैरे देताना पण अनुभव खूप छान आले की एखाद्या पेशंटला healing दिलं ना ते बरं झालं की एवढा आनंद व्हायचा की असं वाटायचं नाही आपण म्हणजे खूप कनेक्ट पण व्हायचो आणि खूप आपल्या जवळची फॅमिली मेंबरच आहे असं वाटायचं. म्हणजे एवढे छान अनुभव आहेत की आपल्या आयुष्यामध्ये काही निगेटिव्हिटी असेल काही असेल तर ती ॲटोमॅटिक दूर जाते. सगळ्या आजूबाजूलाही आपल्या गोष्टी पॉझिटिव्ह होतात. आणि आत्ताची म्हणजे गोष्ट की लेबर पेन होत होते खूप आणि म्हणजे त्रास सहनच नव्हता होत, तर मी स्वादिष्टान चक्रावर हात ठेवून फक्त वम वम म्हणत राहायचे. एक दोन वेळेस सिस्टर यायच्या की ह्या काय करताय, पण माझं ते चालूच राहायचं की नाही मला यांनीच म्हणजे हे होईल असं, की थोडं शांत वाटायचं, त्रास कमी व्हायचा. म्हणजे आत्ताचा जस्ट एवढ्यातलाच अनुभव आहे माझा. आणि आता असं काही राहिलंच नाही की ही इच्छा आहे बाबा आता काही हे नाही, म्हणजे सगळं असं व्यवस्थित झालंय. म्हणजे छान अनुभव आलाय रेकीमध्ये आल्यानंतर. आणि एक आपण म्हणतो ना की एक फॅमिली म्हणजे खूप असं एखाद्या वेळेस एकटं वाटल्यावर नाही का कोणाचा सपोर्ट पाहिजे, तर तशी रेकी फॅमिली आपले की त्यांचा सपोर्ट मिळतो. राणीताई आहे, रश्मीताई आहे, मॅम आहे तशा. तर असं आहे की नाही आपल्या पाठीशी आहे कोणीतरी. छान वाटतं म्हणजे हे करून.
तुझ्या लेबर पेनच्या वेळेस तू सांगितलं असतं, आपण रेकी दिली असती सगळ्यांनी तुला इकडनं.
आणि बऱ्याच वेळेस मला आहे ना ब्रह्ममुहूर्तामध्ये
आपल्यामधली मृणाल पण आहेत.
आणि मॅम मला प्रेग्नेन्सीमध्ये ब्रह्ममुहूर्तालाच मला जाग यायची ॲटोमॅटिक, मग तेव्हा मी माझं हे करायचे. तर मला ह्या प्रेग्नेन्सीमध्ये असा त्रास झालाच नाही काही असं की नाही, म्हणजे हे खूप छान गेलं म्हणजे सगळं असं. त्यामुळे म्हणजे रेकी फॅमिलीचे, रेकीचे खूप खूप म्हणजे आभार. आणि एका महिन्यामध्येच, या मागच्या महिन्यामध्येच माझं घरही झालं अचानक मध्ये असं की म्हणजे असं काही फिक्स नव्हतं, पण ह्या
अरे वा, अभिनंदन. खूप छान, खूप छान.
अभिनंदन.
महिन्यामध्येच झालं, श्रावण महिन्यामध्येच.
बर बर, खूपच छान ग. <laughs> म्हणजे आपण म्हणतो की लेबर पेन म्हणजे बाईचा जन्म असतो दुसरा, जेव्हा डिलेव्हरी होते, तर त्यावेळेस जर कोणी रेकी शिकलेले असतील, मास्टर असेल, तर त्याचा खूप उपयोग होतो.
हो. हो. मला खूप फायदा झाला मॅम, खूप म्हणजे खूप. त्यावेळेस आहे ना आपण म्हणतो ना की तो त्रास नाही सहन करू शकत, पण त्या एका बीजाक्षरी ना मी तो सहन केला असं.
वमनी. <laughs> वा, म्हणजे त्या बीजाक्षरचा पण किती छान फायदा होतो बघा.
हो.
आपण सातत्याने आपल्याला वाटतं नुसतं म्हणायला लम आहे, वम आहे, पण त्याचा खूप फायदा होतो.
नाही खूप, नाही खूप इफेक्टिव्ह येते. माझं मध्ये घसाला हे व्हायचं, मग मी तेवढंच तिथे हे करायचे, तर ते दुसऱ्या 1-2 दिवसात हील होऊन जायचं असं ऑटोमॅटिक.
हम हम म्हणायचं नुसतं, काही घशाच्या रिलेटेड असेल तर ते.
की मग खूप हा हा, मग असं नाही म्हणजे मेडिकल ट्रीटमेंट घ्यावं लागली मला अशी गरज नाही वाटली प्रेग्नेन्सीमध्ये मग.
खरंच आहे. बर बर, खूप छान ग, एकदम मस्त. छान अनुभव सांगितला साधनाने. म्हणजे खरंच कोणी प्रेग्नंट असेल तर खरंच अगोदरच रेकी शिका आणि बघा किती छान फायदा होतो. सुचेता पण जॉईन झालेली आहे. सुचेता काही सांगणार आहे का? सुचेता मला खूप खुश दिसते एकदम, बरं वाटलं बघून तुला एकदम. तुझा अनम्यूट करावं लागेल.
नमस्कार, मी सुचेता भूतकर, अर्चना भूतकरची जाऊ. रेकीबद्दल मला म्हणजे खूप अनुभव असा आहे की जॉईन व्हायच्या आधीपासून की अशी माझी कंडिशन होती की खूप मोठा प्रॉब्लेम किंवा खूप मोठं संकट माझ्यावर येऊन गेलं आणि त्यावेळी स्वामी समर्थांच्या कृपेनं मला रेकीबद्दल माहिती झाली. आणि करोनाचा काळ, माझी मुलगी आजारी, माझे मिस्टर परदेशात, खूप म्हणजे असं कठीण प्रसंग होता किंवा कठीण कालावधी होता. त्यावेळी मला रेकीबद्दल कळलं होतं आणि त्यावेळी त्यांनी मला healing, माझ्या मुलीसाठी healing दिलं. ते खूप मोठी गोष्ट होती की खरंच रेकीचं ही शक्ती आहे. आणि म्हणजे इतकं असं होतं की करोनामध्ये डॉक्टर मिळायचे नाही किंवा व्हिजिटिंगला येऊ शकत नव्हते, आम्ही जाऊ शकत नव्हतो. त्यावेळी फक्त त्यांना एक फोन केला की healing द्या, की तो प्रॉब्लेम सॉल्व्ह झालेला असायचा. किती युरिन इन्फेक्शनचा तिला त्रास व्हायचा, डॉक्टरकडे जायला पाहिजे, काय करायला पाहिजे, त्यावेळी त्यांना नुसतं healing द्या म्हणलं ना की सगळे रिपोर्ट्स नॉर्मल यायचे किंवा त्या त्यावेळी त्याचा उपाय मिळायचा. आणि मग असं झाल्यानंतर त्या जे आम्हाला healing द्यायचे ते म्हणाले, ताई तुम्हीच रेकी शिका. पण रेकी शिका म्हणल्यानंतर अजून आमच्या सर्कलमध्ये म्हणजे माझ्या नातेवाईकांच्या मध्ये किंवा माझ्या मैत्रिणींच्या मध्ये रेकी ह्याबद्दल कुणालाच ज्ञान नव्हतं. मग एक जण आहेत माझी मैत्रीण, पण त्या खूप लांब राहायच्या आणि त्यांचा माझा योग नाही आला. अगदी उद्या जॉईन व्हायचंय पण आज काहीतरी प्रॉब्लेम असं झालं. मग माझ्या जाऊबाई तुमच्याकडे दीक्षा घेतली होती. मग आमचा असाच एकदा विषय झाल्यानंतर मी त्यांच्याकडून दीक्षा घेतली. अशा पद्धतीनं मी तुमच्या ग्रुपमध्ये जॉईन झाले. आणि खरं तर स्वामींची कृपा असल्याशिवाय पण आपण अशा चांगल्या ग्रुपमध्ये जॉईन होऊन नाही होऊ शकत, हे मात्र खरं आहे. की ती पण एक आपल्यावर कृपादृष्टीच असते म्हणायला हवं.
खरंच आहे. किती छान जावाजावांचं नातं आणि खरंच एकमेकांना एक छान ब्लेसिंग्ज, म्हणजे हे खऱ्या अर्थाचे ब्लेसिंग्ज मला असं वाटतं.
हो, ते आहे मात्र.
की तिने दीक्षा दिली अगदी छान. आणि अर्चना खरंच खूप अशी ब्लेस्ड आहे आणि ती खूप सगळ्यांचा नेहमी सातत्याने चांगला विचार करते. ही खरं मास्टरच्या क्वालिटीज, जसं राणी आहे, स्नेहल आहे. माझी प्रत्येक मास्टर मला खूप प्रिय आहेत. आणि परवाच एक मास्टर आहे, ती अगदी माझी जवळची म्हणू शकतो आपण, अगदीच तिसरी रेकी मास्टर आहे मृणाल कुदळे. तिचं मला पर्सनलला मेसेज आला होता की मॅम मला खूप म्हणजे छान तिने आठवण काढली माझी आणि तिची कोणीतरी नणंद तिला शिकायची रेकी, तर म्हणे मॅम मी तिला तुमचा नंबर देते, मग ती येईल तुमच्याकडे. ती स्वतः म्हणजे मला असं वाटतं जॉब करत होती, मग ती रेकी शिकल्यानंतर मास्टर झाली. ती मास्टर शिकून ती तिच्या जो ऑनलाईन जॉब होता आईकडे त्याच्यात ती सगळं तिचं करायची, ॲफर्मेशन्स लिहायची, रेकीचे सिम्बॉल भरपूर वापरायचे, एक्सपिरियन्स भरपूर शेअर करायची आपल्या ग्रुपला. नंतर तिचं छान लग्न ठरलं. त्या लग्न म्हणजे ठरण्याचं मुलं बघण्या अगोदर पण ती तेव्हा रेकीचा यूज करायची, सिम्बॉल्सचा वगैरे. मग ते एक दोन स्थळं तिला अजिबातच म्हणजे ते काय म्हणतात, रेकी शक्ती आपल्याला आधीच कुठेतरी सूचना देते की तिला ते काही काही वेळेस ते स्थळच चांगली नसतात, पुढे आपल्या आयुष्यासाठी योग्य नसतात. कितीही मोठे भरपूर पैसा असला तरी काही ठिकाणी मला असं वाटतं पैसा असला तरी माणुसकी पाहिजे असं पण असतं बऱ्याच ठिकाणी. तर ते तिला ते रेकीचा अनुभव खूप छान आले. एक दोन स्थळं तिने हे नाही केले, रिजेक्ट झाले आणि मग पुढे तिने स्वतःहून रिजेक्ट केलं एक स्थळ आणि मग एक पुढचं स्थळ आलं ते अगदी परफेक्ट झालं. आणि आता तिला छान मूल पण आहे, तिला पण रेकी बेबी आहे. रेकी मास्टरला जेव्हा बाळ होतं ते रेकी बेबी होऊन जातं. तर अशी ही दैवी शक्ती आणि ती तुम्हाला भरभरून आशीर्वाद देतेच. आता प्रमोदिनी पण जॉईन झालेली आहे. तर प्रमोदिनी, कल्पनाताई, एक एक जण अनम्यूट होऊन सांगा तुम्ही तुमचे अनुभव.
नमस्कार ताई.
हां, नमस्कार.
आणि मी बऱ्याच दिवसांनी आज जॉईन झाली आहे, कारण घरात थोडे माझ्या सासूबाईंचे इश्यू आहे, त्यामुळे मला संध्याकाळची वेळही जमत नाहीये आणि सकाळचंही जमत नाहीये सध्या, कारण त्या बेड रिटर्न आहेत, त्यामुळे सगळं करावं लागतं, त्यामुळे मला वेळ पॉसिबल होत नाहीये.
ओके.
तरी अधूनमधून मी व्हिडिओ बघून त्याच्यावरती रेकीची प्रॅक्टिस करते ध्यानाची, आणि युट्यूबला थोडे थोडे ते तुमचे डेली जे टाकता ना तुम्ही याच्यावरती आपल्या ग्रुपवरती, ते बघून पण मी ते करत असते.
हां.
आणि धन्यवाद मला रश्मिताईंना द्यायचं आहे, कारण त्यांच्यामुळे मी ॲक्च्युली या पीस रेकी फॅमिलीची मला माहिती मिळाली आणि मी मग याला जॉईन झाले. आणि माझ्यामुळे माझी मुलगी पण याच्यामध्ये जॉईन झाली आपल्या पीस रेकीमध्ये, पण तिने फक्त एकच लेवल केली, मग तिचं छोटं बाळ आहे त्यामुळे तिला आता काही जमत नाहीये ते. पण सगळ्यांनी जे रेकी मास्टर वगैरे किंवा इतर जे आहेत त्यांनी जे सांगितलं ना की एक शांतता जी आहे ना आपल्याला, म्हणजे जसं आपल्या ग्रुपचं नाव जसं पीस आहे ना, ॲक्च्युली इनर मध्ये तसं पीस म्हणजे आपल्याला पीसफुल लाईफ किंवा शांतता जी आहे ना, म्हणजे असं म्हणतात की घरामध्ये एक स्त्री जेव्हा शांत असते तेव्हा त्याचा सगळा संसार शांत, सगळा व्यवस्थित पार पडत असतो. त्याप्रमाणे आहे माझी, मी पण आधी फार चिडचिड वगैरे करायची, पण थोडं अपडाऊन अपडाऊन असं होतंय आत्ताही, पण पहिल्यापेक्षा बऱ्यापैकी शांतता वगैरे ते झालेलं आहे. बाकीचे प्रॉब्लेम पण आहेत थोडेफार, पण आता सध्या काय मला meditation ला जमतच नाही, त्यामुळे ते थोडंसं आहे, पण ठीक आहे, नंतर अजून मला जमेल म्हणजे थोड्या दिवसांनी, त्याच्यानंतर मग माझं कंटिन्यू होईलच meditation. बाकी रेखाताईंचा स्वभाव खूप हेल्पफुल नेचर आहे. कधी त्यांना काही विचारलं तरी लगेच, म्हणजे आधी काही प्रॉब्लेम असेल तरी मी त्यांना डिरेक्टली फोन करायचे, कधी फोन टाळत नाहीत त्या, नेहमी आपल्याला उत्तरं द्यायला त्या एनी टाइम म्हणजे अवेलेबल असतात. ते एक त्यांचा एक मनापासून त्यासाठी धन्यवाद.
प्रमोदिनी, मलाच तुला बघून खूप छान वाटतंय. तुझी लेक कशी आहे? आणि
ठीक आहे. आता आता जरा मला थोडंसं हेक्टिक सासूबाईंच्या याच्यामुळे बऱ्यापैकी म्हणजे धावपळच होतीये माझी. त्यात मलाही बरं नाहीये. मी आता माझ्या मुलीकडे आली आहे.
ओके.
डेली म्हणते मी की आपण जॉईन व्हायचं, पण संध्याकाळी झोपायला एवढं 12:30 1 वाजता, त्यामुळे सकाळी मला काही जाग येत नाही. आणि संध्याकाळचं तर मला पॉसिबल नाहीच होते 8:30 वाजता, पण तरी पण मी आता वेळ काढणार आहे. कारण स्वतःसाठी आपण वेळ नाही काढला तर ते काढण्यावरती आहे प्रत्येक गोष्ट वेळ. तर मी आता स्वतःसाठी वेळ काढणार, निदान सकाळचं झालं नाही तर मी संध्याकाळी तरी जॉईन करणार आहे कंपल्सरी.
नक्की नक्की प्रमोदिनी, ब्रह्ममुहूर्ताला तू अटेंड करणारी आहेस, तर त्यामुळे मला असं वाटतं तू परत ब्रह्ममुहूर्त सुरू कर आणि त्याचे व्हायब्रेशन्स मिळतातच. ब्रह्ममुहूर्त जे जे अटेंड करतात त्याच्यातनं खूप एनर्जी मिळते. फक्त आता आपलं ब्रह्ममुहूर्त जरा कमी झालेलं आहे. आपण सोमवार आणि गुरुवार असं केलेलं आहे, कारण काय होतंय मलाही झोपायला उशीर होतो आणि जसं की मी म्हटलं की माझ्या आईचं थोडंसं तब्येत हे असते, त्यामुळे मला तिकडे जरा बघावं लागतं, तर म्हणून ब्रह्ममुहूर्त होत नाही.
अच्छा. हो हो. नाही, बरोबर.
तर मास्टर जर पुढे आले आणि एक एक दिवस जर मास्टरनी ठरवलं की नाही आपल्याला सेवा द्यायची, एक दिवस ब्रह्ममुहूर्त आम्ही घेतो, असं आपण ठरवून जर सगळ्या मास्टर्सनी केलं किंवा प्री मास्टर्सनी पण केलं तर ब्रह्ममुहूर्त पण आपले होतील आणि आपल्याद्वारे कोणाचंही चांगले ब्लेसिंग त्यांच्यापर्यंत पोहोचू दे, असं करून जर केलं तर मला असं वाटतं की महिन्यातला एक दिवस जर तुम्हाला आला तर तुम्ही आरामात सगळेजण घेऊ शकतात meditation आणि
ऍक्च्युली सकाळच्या वेळेला वैश्विक एनर्जी खूप जास्त प्रमाणात असते ना, त्यामुळे त्याचा इफेक्ट खूप चांगला होतो.
खूप एनर्जेटिक वाटतं ब्रह्ममुहूर्त केलं की. हे बऱ्याच जणांचे अनुभव आहेत. <clears throat>
धन्यवाद ताई आणि धन्यवाद सगळ्या मास्टर्सना.
अजून खिवनसराताई आहेत किंवा बाकी मला बाकीचे लोक दिसत नाही आहेत, तर एक एक अनम्यूट होऊन तुम्ही सांगितलं तर मला बरं पडेल. मला बाकीचे कोणी दिसत नाही आहेत पुढची लोक, तर तुम्ही पाहिजे तर सांगा. म्हणजे एवढे आज खूप मला असं वाटतं बऱ्याच दिवसांनी बऱ्याच महिन्यांनी सगळे एवढे एकत्र आपण आलेलो आहोत. म्हणजे 10 आणि जवळपास 1 2 3 4 5 7 8 9 10 11 12 15, 15 आणि 10 जवळपास आपण 25 जणी आहोत इथे. तर बाकीच्या लोकांनी अनम्यूट होऊन सांगितलं तर बरं होईल मला. कोणी सांगणार आहे का अजून पुढचे काही साधक? नाही तर मग आपण आपलं meditation सुरू करूया आता. कोणी सांगणार असाल तर अनम्यूट होऊन सांगा फक्त. ठीक आहे, आपण meditation आता सुरू करूया. <clears throat>